सदर गीताचे बोल आपण ऐकलेले आहेत. मुखडा असा आहे, तू इतकं दिलं आम्हा कधी न सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. कवीने सदर गीत फार सुंदर लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नंबर 1, सदर गीताचं संगीतही अत्यंत छान झालेलं आहे आणि सदर गीताला आवाज ख्यातनाम गायक आनंद शिंदे यांनी दिलेला आहे. ते मला ऐकण्यासाठी फार सुंदर गीत वाटलेलं आहे. पण माझ्या मनात प्रश्न निर्माण झाला की जेव्हा त्या गीताचे बोल, तो मुखडा मी ऐकला, तू इतकं दिलं आम्हा कधी न सरावं, म्हणजे नेमकं बाबासाहेबांनी काय दिलं त्या गीतात, नंबर 1 ते कन्फर्म होत नाही. जर कवीला कदाचित जर असं म्हणायचं असेल, आम्हाला सोनं दिलं, चांदी दिलं, पैसा दिला, घर दिला, चांदी दिला, तर मला वाटते या बाबतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच म्हणतात, मीही नाही, की माझा लढा सोनं, चांदी, पैसा, घर, दार यासाठी नसून माझा लढा माझ्या माणसाला माणूसपण देण्यासाठी, माझ्या माणसाला स्वाभिमान प्राप्त करून देण्यासाठी आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. त्याची पुढची लाईन अशी आहे की तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तर या बाबतीत जर बोलायचं झालं तर मला वाटते ही जी लाईन आहे अत्यंत चुकीची आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अपमान करणारी आहे. त्याचं कारण मुळात आंबेडकरी गायक गीत लिहित असताना पहिल्यांदा प्रत्येक कवीला भान असलं पाहिजे. एक तर आंबेडकरी गीत हे भावनेवर आधारित असू नये, आंबेडकर गीत हे कल्पनेवर आधारित असू नये, तर आंबेडकरी गीत हे पुराव्यावर नंबर 1, नंबर 2 संदर्भ, इतिहास, वास्तव्य, सत्य, विज्ञान, निसर्ग यावरच आधारित असलं पाहिजे. आता तो कवी लिहिताना असा लिहितो की मुखड्याच्या दुसऱ्या लाईनमध्ये, दुसऱ्या ओळीमध्ये की तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. आपल्याला माहित आहे बाबासाहेब जाऊन 67-68 वर्ष होत आहेत. कवीला आजपर्यंत कळालं नाही की बाबासाहेबाला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. ही अत्यंत दुःखाची आणि खेदजनक गोष्ट आहे. कारण बाबासाहेबच देवाच्या बाबतीत म्हणतात, संदर्भ क्रमांक 1, 23 मे 1932 निपाणी बेळगावला, की तुम्ही म्हणजे आम्ही सर्व अस्पृश्य, देवदर्शन केल्याने आमचे कोणाचेही भले होणार नाही, आम्ही देवदर्शन केल्याने आम्ही मरणार नाही. दुसरा संदर्भ देवाच्या बाबतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 28 सप्टेंबर 1932 मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आम्ही देवळात गेल्यानंतर, आम्ही मंदिरात गेल्यानंतर देवाची पूजा केल्याने, देवाच्या पाया पडल्याने आमचा उद्धार होणार नाही. एवढंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला दीक्षाभूमी नागपूरला 25 लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिल्यानंतर बाबासाहेब त्यांना 22 प्रतिज्ञा देतात. त्या 22 प्रतिज्ञामधील नंबर 1, नंबर 2, नंबर 3, नंबर 4 आणि नंबर 5 प्रतिज्ञा हे देव नाकारतात. आणि एवढं सगळं क्लिअर असताना कवीला अजूनही कळत नाही की बाबासाहेबाला देव म्हणावं की महामानव म्हणावं. ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. नंबर 3 पुढे बोलायचं झालं तर ते असं म्हणतात की बाबासाहेबाला देवानंतर भीमराव म्हणावं. माझ्यासमोर प्रश्नार्थक चिन्ह आहे की मी बाबासाहेबाला देव म्हणू की भीमराव. कवी गोंधळात पडलेला आहे, कवीला काही समजत नाही. पण इतिहासाची पाने चाळत असताना या दोन्हीचं उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. देवाच्या बाबतीत बाबासाहेबांनी काय म्हणले, मी वरील 3 संदर्भ दिले. आणि शेवटी ते म्हणतात भीमराव म्हणावं. का हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भीमराव नाव घेऊन बोलण्याची आपली अवकात आहे का? ती लायकी आहे का? अरे आता तर सोड, जेव्हा बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना बोलणाऱ्या लेकरापासून 100 वर्षाचं म्हातारं बाबासाहेब आंबेडकरांना बाबासाहेब म्हणायचं, बाप मानायचं. आणि तुझ्यासमोर अजून एक प्रश्नचिन्ह आहे का भीमराव म्हणावं? ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. म्हणून मी सगळ्या आंबेडकरी कवीला हात जोडून विनंती करतो की गाणे लिहित असताना गाण्याच्या प्रत्येक शब्दाला, प्रत्येक ओळीला सत्याचा, इतिहासाचा, संदर्भाचा आधार असावा. कृपया हेपल्या मारणारे गाणे लिहून काही साध्य होणार नाही. भावनेवर आधारित गाणे लिहून काही साध्य होणार नाही. फक्त मनोरंजन होईल, समाजाची मात्र वाट लागेल. म्हणून समाजाला दिशा देणारे, इतिहासावर आधारित आपण गाणे लिहावं असं माझं स्वतःचं मत आहे. यात काय चुकीचं आढळल्यास कृपया आपण मला दुरुस्त करावं. तसं जर संदर्भासहित मला दुरुस्त केलं तर मी माझे शब्द पाठीमागे घ्यायला तयार आहे. मी जे काही सांगितलं द्वेष भावनेनं नाही, जर समाजात चुकीचा मॅसेज जाऊ नये, समाजात गैरसमज होऊ नये, याच भावनेतून मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. कोणाबद्दलही माझा आकस नाही, कोणाबद्दलही माझा द्वेष नाही, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. थांबतो. जय भीम, जय संविधान.